शंभर टक्के ह्या बाबतीत वाद करू नये. आता इथेनॉलला आता शेवटी तुम्हाला इथेनॉलकडे सगळ्यांना जावंच लागेल. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, गडकरी साहेब हे खूप दूरदृष्टी असणारे नेते आहेत. एक कृषी असू द्या, त्यांच्या अनेक म्हणजे त्यांच्या संकल्पना बघतो, अनेक आपण आज गोष्टी पाहतो, रोडच्या बाबतीमध्ये काय गोष्टी पाहतो, पुलांच्या बाबतीमध्ये काय गोष्टी पाहतो की खरंच तो माणूस एक दूरदृष्टी असणारा माणूस आहे. माझं म्हणणं आहे, माझी त्या टीकाकारांना विनंती, मला मला त्यांना विनंती करायची की गडकरी साहेबांचं काम हे खूप मोठं आहे आणि इथेनॉलच्या बाबतीमध्ये त्यांनी त्यांनी जे धोरण आखलेलं आहे, मी गडकरी साहेबांच्या धोरणाच्या बरोबर.
सर, आज रामटेकमध्ये कृषी प्रदर्शन आहे.
नाही नाही खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ही तारीख आपल्याला सगळ्यांना ते आपण आज जे कार्यक्रम आहे आपला, तर ते मला वाटतं परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या बाब यांनी आपल्याला खरं तर आजची वेळ दिलेली आहे आणि त्यांच्या वेळेनुसार खरं तर आपले आशिष जयस्वाल साहेब एक कामाचा माणूस, एक जमिनीवर असणारा माणूस, त्यांचं त्यांनी तो वेळ त्यांनी तारीख दिलेली आहे. त्यामुळे त्या कार्य त्यांच्या वेळेनुसार हा कार्यक्रम आपण.